नाव देवकी दिलीप सावंत आहे. मी आता पाचवी या वर्गात शिकते. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मला हवाय मोबाईल. आई, हे आई, तूच म्हणतेस ना आता मी मोठी झाले, मग मला सगळ्यांसारखा एक छानसा मोबाईल हवा का नाही? वा, गंमतच आहे. ही तायडी, तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी तुला काय म्हणले होते का? तू माझ्या माझ्या पडू नको, मी माझी आई बघून घे. आई, तू सांग ना बाबांना. दादाच्या आणि ताईच्या वेळी तुम्हीच सांगितलं होतंस ना. दादाचा मोबाईल घेतेस मी थोडा वेळ फक्त गेम खेळण्यासाठी, मग बोलण्यासाठी काय? बाबांकड तर दोन दोन मोबाईल असतात, त्यातला एक नाही तर नवीन मोबाईल घेऊन द्यायला सांग ना. आजी, नकोच भांडू आईला. आजी, तू सांग ना बाबांना मला छोटासा मोबाईल घेऊन द्यायला. मोठे माणसं करतात तसे हा मोबाईलवर आम्ही करणार नाही. आता आपण दोघे मिळून वापरू ना मोबाईल. धन्यवाद.